नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि पुढील रेसिपीला सुरुवात करते. बाकरवडी म्हटलं की अगदी कोणाच्याही तोंडाला सहज पाणी सुटेल असा हा पदार्थ आहे. तर आज तशीच आपण घरीच बनवूया, एकदम खमंग, खुसखुशीत आणि आंबट, गोड, तिखट अशा तीनही चवीची बाकरवडी. तर तुम्ही बघू शकता मस्त असा रंगईला आलेला आहे आणि चवही हिची खूप छान लागते. एकदम बाहेरून जशी आणतो आपण ना त्याच पद्धतीची घरी पण ही तयार होते, एकदम खुसखुशीत, अगदी त्याच चवीची. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया. इथे मी आलं खिसायच्या खिसणीने एक वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे, बारीक शेव घेतलेली आहे, आंबट गोड चिंचेची चटणी, एक एक चमचा धने, जिरं, बडीशोप, पांढरे तीळ, खसखस अर्धाच चमचा घेतलेली आहे, 2 चमचे इथे साखर घेतलेली आहे, चवीपुरते मीठ घेणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, काड्या यामध्ये घालायच्या नाही, अगदी पानं पानच चिरून घेतलेले आहेत. कश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा आणि गरम मसाला 1 चमचा घेतलेला आहे. थोड्या लसणाच्या पाकळ्या मी इथे घेतलेल्या आहेत. नंतर त्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. आता कढईमध्ये एकदम कमी गॅसवर मी धने, बडीसोप आणि जिरे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला जास्त गॅसवर हे भाजायचे नाही आहेत, जर ते जळाले तर त्याची चव बदलू शकते. तर तुम्ही बघू शकता आता त्याच कढईमध्ये पांढरे तीळ आणि खसखस पण आपल्याला एकदम किंचित अशी गरम होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. खोबरं आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे, फक्त लालसर होईल त्याचप्रमाणे, जास्त आपल्याला हे भाजून घ्यायचं नाही आहे. भाजून झालं आणि थंड झालं की एकदम खरपूस ते होत. थोडंसं भाजून झालं, एकदम किंचित असा कलर बदलला की जी आपण कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती यामध्ये घालून आपल्याला 1 मिनटं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे, जेणेकरून जे कोथिंबीरमधलं मॉइश्चर आहे ते निघून जाईल, म्हणजे जो ओलावा आहे तो निघून जाईल आणि एकदम खरपूस अशी आपली कोथिंबीर तयार होते. तर बघू शकता मी अजिबात जास्त हे भाजलेलं नाही आहे. चला तर मग आपण याचे मसाला तयार करूया. तर भाजून घेतलेलं साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला हे जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे, एकदम असं दरदरं असं खसखसीप्रमाणे दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक केलं की ते मसाला थोडं टेस्ट बदलून जातं. तर बघा मस्त असं जाडसर हे भगर भगर दळून घेतलेलं आहे. आता थंड झालेलं खोबरं पण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पण आपल्याला किंचित असं फिरवून घ्यायचं आहे, थोडंसं एकदम 1 सेकंदापुरतं. आता त्यामध्येच अर्धी सेव घालून घ्यायची आहे, साखर घालून घ्यायची आहे.
मीठ घालून घेणार आहे आणि किंचित असं 10 ते 15 निंबू सत्वाचे खडे मी यामध्ये घालून घेतलेले आहेत. कश्मीरी लाल मिर्च पावडर आणि गरम मसाला पण आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता याला आपण एकदम थोडंसं, तुम्ही बघू शकता मी अजिबात जास्त फिरवलेलं नाही आहे, त्याचप्रमाणे आपण फिरवून घेणार आहोत. मस्त असा हा जाडसर मसाला तयार झालेला आहे. बघू शकता अजिबात बारीक केलेलं नाही आहे आणि जास्त जाड पण ठेवलेला नाही. उरलेली शेव हाताने अशाप्रमाणे कुचकरून यामध्ये टाकून घ्यायची आहे. ज्यावेळेस भाकरवडी आपण बनवू त्यावेळेस त्याची चव अगदी छान लागते. सोलून घेतलेला लसूणसुद्धा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये आलं वापरू शकता, माझ्याकडे आलं नव्हतं म्हणून मी लसूणच वापरलेला आहे. तर आंबट गोड चिंचेची चटणी जी आपण समोश्यावर किंवा वडापाववर खातो ती चटणी यामध्ये मी 2 चमचे घालून घेतलेली आहे. तर चटणीची रेसिपी माझ्या चॅनेलवर मी अपलोड पहिलेच केलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला चटणी पण जास्त वापरायची नाही आहे, अगदी आपलं जे मसाला आहे इतक्या पुरताच ओला झाला पाहिजेत, जास्त ओला आपल्याला करायचा नाही आहे. तर बघू शकता मस्त असा मसाला तयार आहे. तर आता आपण कणिक मळण्यासाठी इथे एक मोठी वाटी मी मैदा घेतलेला आहे. त्यासाठी 2 चमचे इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि 2 चमचे मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मस्त हाताने रगडून असा ओवा घालून घेऊयात, चव अगदी छान येते. आणि चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत धूर निघेपर्यंत करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त टाकल्याबरोबर त्यामध्ये बुडबुडे तयार झालेत. आणि चमच्यानेच मिक्स करून घ्या, हाताला चटके लागतील, त्यामुळे गरम असल्यामुळे आपण ते हातानेच न करता चमच्याने आधी मिक्स करून घेऊयात. आणि नंतर थोडं थंड झालं की त्याला आपण हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. म्हणजे छान मिक्स झालं की आपली कणिक मस्त भिजते. तर आता थोडं थोडं पाणी, एकत्र पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे या पद्धतीने. बघू शकता मस्त अशी कणिक मळून झालेली आहे. आता आपण ही 5 ते 10 मिनटं झाकून ठेवूया, म्हणजे मऊ होईल. नंतर त्याचे आपण 2 ते 4 असे गोळे करून ठेवूया, जसे आपण चपातीला लाटी करतो त्याचप्रमाणे. आणि आता हे थोडंसं तेलाचा हात लावून लाटून घ्यायचे आहे. हे आपल्याला जास्त जाडही लाटायची नाही आहे आणि जास्त पातळही लाटायची नाही आहे. अगदी सहज साध्या पद्धतीने ही भाकरवडी तयार होते, अजिबात वेळ लागत नाही आणि सर्व मसाले कोरडे असल्यामुळे भांडेही घासायचा ताण राहत नाही.
त्या जो पोळी आपण किंवा चपाती लाटून घेतलेली आहे त्यावर थोडं चिंचेचं पाणी मी लावलेलं आहे आणि जो मसाला आपण तयार केला होता बाकरवडीसाठी तो मसाला आपण यावर पसरवून या पद्धतीने आपल्याला त्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे आणि थोडासा दाब द्यायचा आहे रोल तयार करताना, जेणेकरून तो आतून ठिसूळ राहणार नाही. आणि आता चाकूने याचे आपण आपल्याला हव्या तशा जाड बारीक पद्धतीने बाकरवडी आपण तयार करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, त्याला थोडा दाब दिला की जो मसाला असतो तो तेलामध्ये जास्त प्रमाणात पडत नाही. असाच जर ठेवला तर तेलामध्ये सोडल्यावर त्यातला जो मसाला असतो तो तेलामध्ये लगेच बाहेर निघतो. पण आपण हाताने त्याला थोडंसं दाब देऊन घेऊया अशा पद्धतीने. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट नक्की करा. चला तर मग सर्व बाकरवडी आपण ह्याच पद्धतीने तयार करून घेऊयात. आणि मी एकीकडे तेलसुद्धा आधीच तापायला ठेवलेलं आहे. तर बघा, मस्त अशा बाकरवडी तयार आहेत. अगदी सहज आणि साधी सोपी पद्धत आहे बाकरवडी तयार करून घ्यायची. आपण अशाच पद्धतीने बाकरवडी तयार करून घेऊयात. आता कढई तेल तापलेलं आहे आणि सर्व बाकरवडी आपण या पद्धतीने सोडून घेऊयात. मस्त अशा खरपूस होईपर्यंत कमी गॅसवर आपल्याला तळून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आतून ह्या मऊ राहणार नाहीत आणि छान असा कलर येईपर्यंत याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. वा, काही छान कलर आलेला आहे, एकदम गेहुवा ओके नाही दिसतात मस्त. तर आपण काढून घेऊयात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बघा, अगदी खुसखुशीत अशा ह्या बाकरवडी तयार होते. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.